ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गस्त घालणाऱ्या पोलिसांवर गोळीबार. बाळापूर तालुक्यातील उरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घटना. हातरुणचे बीट जमादार दिनकर इंगळे आणि वाहनचालक मुंडे हे चारचाकी पोलीस वाहनात पेट्रोलिंग करत असताना त्यांच्यावर मोटरसायकलवरून चाललेल्या लोकांनी गोळीबार केला. पोलिसांनी त्यांचा पाठलाग केला, मात्र अंधाराचा फायदा घेत दुचाकी पोलिसांना दिसून आली नाही. बाळापूर तालुक्यातील उरळ पोलीस स्टेशनच्या परिसरातून गोवंश तस्करी तसेच पेट्रोलचा डेपो असल्यामुळे पेट्रोल चोरी होत असल्याने पोलिसांना नेहमी सतर्क राहावे लागते. ठाणेदार गोपाळ ढोले यांनी उरळ पोलीस स्टेशनचा पदभार स्वीकारताच गुन्हेगारीवर चांगलाच वचक बसला. उरळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गोपाळ ढोले यांनी दिलेल्या माहितीवरून रात्रीच्या सुमारास पेट्रोलिंग वाढवण्यात आला. यामध्ये हातरुण आणि मांजरी भागातील पेट्रोलिंग वाढली आहे. दरम्यान काल रात्री हातरुणचे बीट जमादार दिनकर इंगळे आणि वाहनचालक मुंडे हे चारचाकी पोलीस वाहनात पेट्रोलिंग करत असताना त्यांच्यावर मोटरसायकलवरून चाललेल्या लोकांनी गोळीबार केला. पोलिसांनी त्यांचा पाठलाग केला, मात्र अंधाराचा फायदा घेत दुचाकी पोलिसांना दिसून आली नाही. या प्रकरणी पोलिसांनी कडक पावले उचलली आहेत. लवकरच गोळीबार करणाऱ्यांना अटक करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.